हे लिंबू आण ना पंकज.
जो अरोमा असतो तो चिकनमध्ये लागेल. मी होळी झाली. नमस्कार मित्रांनो, मी विकास नारकर, Tuza Maza Pravas या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही एक तास अगोदर अलीबागला आलेलो आहे आणि अलीबागला येऊन आम्ही ह्या होमस्टेमध्ये थांबलेलो आहे. तर मित्रांनो, इथे आम्ही आता या ठिकाणी बघू शकतात बाहेर या जागेवरती आम्ही आता मजा करणार आहे काही टायमामध्ये. आणि मित्रांनो, हा स्पेशल ब्लॉग म्हणजे आता आम्ही महेश सातनकर यांच्याबरोबर Popti कशी बनवतात ही बघणार आहेत.
हे ह्याच्या प्लेटी पंख्या.
ते Popti आपल्याला कोणत्या पद्धतीने कशी बनवून दाखवतात ते आपण ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपला ब्लॉग पूर्ण बघा.
काका ताटे दे ना दोन तीन.
मित्रांनो, बघू शकतात तुम्ही चिकन कसं चांगल्या प्रकारे धुवून घेतलेलं आहे आणि इकडे प्रॉन्स धुतले जात आहेत.
कापाय ते
हे घे, हे पण धुवून
नाही, हे पण धुवा.
धुवून झाले की ह्याच्यात टाक.
तर मित्रांनो, आपल्याला आता Popti कशी बनवतात हे आपल्याला महेश सातनकर बनवून दाखवतील.
कर ना.
तर बघा काय काय टाकतात बघूया. हे काय आहे, ही हळद आहे मित्रांनो, हळद. आणि आता काय टाकतात ते बघूया.
तंदुरी मसाला, तंदुरी मसाला.
काय, तंदुरी मसाला, चिकन तंदुरी मसाला.
हे टाकून दे, पाणी पाणी टाक. ते इथे नको टाकू, वास येतो. मला चिकन धुवून दे ना हे. आणि आता काय काय धुवून झालं ते मला सांग एकदा.
किती टाकायचं आहे? तिकडे लागणार काय तंदुरी मसाला?
हो आहे अजून.
हा एक पॅकेट मित्रांनो आपण तंदुरी मसाला टाकलेला आहे.
धना पावडर.
काय धना पावडर.
हम्म.
सुरमई बघ, सुरमई बा 500ला एक आहे, कोंबडीपेक्षा महाग आहे.
आमचे मालक घरामध्ये निवांत झोपलेले आहेत.
उठवा पहिला, उठवा. वास करून आले.
अर्धा किलो दही मिक्स केलेले आहे मित्रांनो. किती, 1.5 किलो चिकनसाठी.
हे लिंबू आण ना पंकज.
ठीक आहे, चिकन
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चिकन मसाले वगैरे मिक्स केलेले आहे, लिंबू, दही आणि तंदुरी मसाला वगैरे सर्व मिक्स केलेलं आहे.
मॅग्नेस
करण्यासाठी जे चिकन वगैरे ठेवलं होतं त्याच्यामध्ये थोडे बटाटे टाकून ठेवलेले आहेत अर्धे अर्धे काप करून.
एकदम
आणि आता चिकनचे आपण हे करणार आहोत, म्हणजे केळीच्या पानामध्ये बांधणार आहोत.
200 मध्ये आणतो.
ते कसे बांधतात ते आता थोड्या
नाही, एवढं नाही, हे काय
ए पूर्ण दिले पिशवी टाकू.
वेळाने तुम्हाला दाखवतो.
200 मध्ये आणतो, 200 200 मध्ये
ए
म्हणजे पानात ना बांधले तर चिकन जास्त रोस्ट होईल, गळतं त्यांना.
रोस्ट होतं, गळतं जास्त चिकन.
अच्छा, मी तर Popti पहिल्यांदा खाणार आहे, तर कशी लागते हे माझा पहिला एक्सपिरियन्स असेल आणि तो मित्रांनो मी तुमच्याबरोबर शेअर करेन.
गोड जरा फास्ट करतो का? फिरव ना. मीडियम कर, मीडियम कर.
बघा अशा पद्धतीने पानात बांधतात.
अशी मेल्या मया किरवी बांधतात. खेकडी खेकडी तुला किरवी नाही समजणार.
त्याला जे समजेल ते सांग ना.
खेकडी मया. हा बघ, हा बालकृष्णाचा खेकडा बांध.
खेकडी किरवी सर्व सर्व
माहिती आहे तुला बालकृष्ण?
माहिती आहे
हा, बापूचा पोरगा. हा, त्याला बांध. बांधता नाही ते ना.
ना.
पुरतो.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आम्ही Popti बनवण्यामध्ये एवढे आपल्याकडे पीस उरले आहेत आणि याच्यामध्ये बटाटे पण आहेत आणि इकडे अशा प्रकारे बांधलेलं आहे.
आणि आपण ते कौल फ्राय करणार आहे.
काढू.
आणि हे जे उरलेत त्यातले थोडे काही कौलावरती फ्राय करणार आहेत.
कौल फ्राय
आणि हे पानांमध्ये वैशिष्ट्य म्हणजे मेन महत्त्वाचं आहे की आपल्याला पानं ही अशी उलट्या प्रकारे घ्यायची आहे.
मेन अरोमा लागतो याला. अरोमाला काय बोलतात रे? पानांचा जो रॉ स्पेस आहे याच्यामध्ये जास्त अरोमा असतो, स्लिपरीमध्ये नसतो.
अनुभवी.
तो लागतो याला, पानांना, चिकनला
अच्छा, चिकनला म्हणून Popti कोण नवीन बनवत असेल असा तर या प्रकारे चिकन बांधा पानाच्या उलट्या बाजूने.
टेस्टिंग.
ॲक्च्युली मी चुकून दोन सीध्या बाजूने बांधलेत, ते चुकीचे झालेत, ठीक आहे. <laughs> बाकी तुम्ही बांधाल तेव्हा अशा उलट्या बाजूने बांधा, जेणेकरून टेस्टमध्ये पण तुम्हाला थोडा फरक वाटेल.
अरोमामध्ये फरक पडेल. मेन म्हणजे जो पानाचा अरोमा असतो तो चिकनला लागतो.
पाण्याचा जो अरोमा असतो तो चिकनमध्ये लागेल. मी का हा कसला पाळा आहे?
ए लिंबू
हा भांबोटीचा पाला.
बांबोरडी.
जरा पिळे सगळं.
बघूया कसा दिसतो.
ओके ओके.
हा रानात येतो काय मित्रांनो? हा बांबोरडीचा पाला आहे, हा मडक्यामध्ये लावायचा.
हे बांबूट.
हा,
4-5 दिवस पाहिजे असं ते आणले त्याने.
नंतर आपण चिकन टाकतोय.
ना समजत.
नंतर चिकनचे ते हे, अच्छा हे बांधून ठेवलेले चिकन ठेवतं का साईडून,
4-5 दिवस पाहिजे असं वाटत नाही.
हा
म्हणजे थरवाईज लावतोय. एक मिनिट मित्रांनो, दाखवतो तुम्हाला कसं थरवाईज लावलेत.
या पोपटीसाठी ना इकडे चिकन
आपल्याला टॉर्च लावायला लागेल. एक मिनिट बघूया. हा मित्रांनो, अशा लावायच्या आतमध्ये स्टेप बाय स्टेप.
बंटी, पहिली गाडी दाखव जरा.
दाखव दाखव.
घ्या सर्वांनी.
चला, हे आण, सिल्वर फॉईल आण यार. मग आपण
मित्रांनो, असं सिल्वर फॉईल लावून झाल्यानंतर बांधून घ्यायचा आणि हलका तुम्हाला जर डाऊट असेल तर त्या ठिकाणी असं पिठाचा लेवल लावायचा ना.
हा.
म्हटलं आम्ही पण त्याची काळजी घेणं आमचं काम आहे.
हे झालं रेडी. अजून एक लावायचं ना आपल्याला तेवाला.
त्यांना प्रॉन्स
मित्रांनो, पोपटीच्या बाजूला आपण जे म्हणजे आपल्याला काय फक्त मडकीच्या बाजूला आग झाली पाहिजे आणि ती जास्त टाइम टिकली पाहिजे, म्हणून आपण मडकी जे मडका लावले आहे ते आपण उलट करून लावलेलं आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपलं चिकन वगैरे जे काय आहे, अंडी बिंडी ती सर्व आतमध्ये आहे. तर त्याच्यावरती आपण हा बघू शकता ना की आपल्याकडे अवेलेबल नारळाचा पाळा आहे, म्हणजे नारळाचे फांद्या वगैरे ते आपण इथं जाळणार आहोत. महेश हातनकर हे आपल्याला सांगतात की पाऊण तास ते 1 तास तरी जळायला पाहिजे, जे आपण मडकीच्या बाजूला जे जाळणार आहोत.
एक मिनिट हा, एक मिनिट, व्हिडिओ निकालना है, वीडियो के साथ कुत्ते का आवाज.
हा. अरे ये भैया, ते मागच्या लावलं माहितीये का वरती काय?
एक मिनट, एक मिनट, एक थोड़ा थोड़ा उजड़ में आओ.
हा
ए ते डिझेल टाक. मडक्याच्या चारही साईडून अशा Popti जाळल्यावरती आग होते, नंतर मग ते आतमध्ये शिजतं. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मडक्याच्या चारही साईडून चांगली आग लागली पाहिजे आणि म्हणजे आतमध्ये चिकन असतं ते शिजलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि थंडीच्या महिन्यामध्ये अशी Popti बनवण्यात जी मजा असते ती तुम्ही आता बघू शकतात की कसे धग पण घेतलं जातं, म्हणजे थंडी पण घालवली जाते आणि वरनं पोपटीची मजा पण घेतली जाते.
तू असाच व्हिडिओ का चालू ठेव.
तर मित्रांनो, Popti आपली बनवून तयार आहे.
दाखव यात.
मित्रांनो, काल आपण बघितलं की रात्री 2 मटकी Popti बनवा ठेवलेली, तर त्यातला एक मटका रात्री खाल्लेला आणि आपला मोबाईल चार्जिंगला असल्यामुळे तो व्हिडिओ शूटिंगमध्ये घेता नाही आला.
कसं वाटलं तुम्हाला? मजा आली की नाही काम कर?
आणि आता दुसरा मटका आम्ही आता ओपन करतोय आणि याच्यामधनं जे Popti शिजवलेली त्याचे आता सर्व मटेरियल बाहेर येईल मटक्यातून बघा.
हा शेंगा त्या घे गाडीवर मला.
हे असं असं टाकतात हे बांधून.
नेट बंद आहे काय?
असं वाटतंय भाई, व्हॅलेंटाईन गिफ्ट आलंय.
वर साईडचं गिफ्ट आहे ना.
सँटा घेऊन आलाय गिफ्ट. सँटा.
ते पाला टाकून दे ना साईडला काढून, थोडी जागा होईल ना.
टमाटे कसे पाहिजे त्याच्यात?
ते पण हा चॉप कर ना, लांबड्या लांबडे काप.
एक कचरासाठी पिशवी.
तू सांग, लांबले लांबडे पाहिजे की असे याला कट करायला? ते तो खोलून दाखव व्हिडिओ त्याच्यामध्ये फक्त हात हात घे खोलताना.
दुसरी घे प्लेट.
ते बघ प्लेट तिकडे.
एक नंबर बनलाय अंडा पोपटीमध्ये. अंड्याला चव वेगळीच आहे.
ए जरा जवळ घे ना.
Because taste matter.
Zoom कर ना भाऊ, झूम व्हिडिओ पाठेल.
बस, ये होता है चिकन.
चले राईस हो गया.
मसालेदार चिकन.
हा, मस्त आहे.
मित्रांनो, पोपटीतलं चिकन एक नंबर झालेलं आहे, खूप छान स्वाद येतोय. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग इथे थांबवतोय.
आगे हम लोग को पसंद आए तो हमको
ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लवकर येतील.
बाय.